रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा, इनकी नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा. ये चीटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये बम्बई में बैठे रे भाई, ये चीटर है रे भाई, ये बम्बई में बैठे रे भाई, ये बम्बई में बैठे रे भाई, ये दिल्ली में बैठे रे भाई, इनको नोट लेना रे भाई, इनकी नोट लेना रे भाई, इनको वोट ना देना रे भाई, इनकी नोट लेना रे भाई, इनको वोट ना देना रे बाबा, इनको नोट लेना रे बाबा, इनको वोट ना देना रे बाबा. ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये आमदार बने रे भाई, ये आमदार बने रे भाई, ये खासदार बने रे भाई, ये आमदार बने रे भाई, ये खासदार बने रे भाई. हम भूखे बैठे, देखो, हम भूखे बैठे रे हम भाई, ये भरे पेट बैठे रे भाई, ये भूखे बैठे रे भाई, बैठे रे बैठे रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई, ये चीटर है रे भाई, ये सेटर है रे भाई. हो पुढारताना आज कुणाच्या माग नसाव, जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी. ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची. जयंती कोणाची आहे? कोणाची आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. चलो चले, जयघोष करूया आपण एकदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी. जयंती आली आणि समजा तुम्ही वर्गणीला गेले दादा, उत्तम दादा, तुम्ही जर म्हटले वर्गणी किती ठरली? दोन हजार रुपये. दोन हजार? अरे बाबा, जसं काय आता जीवच काढला. दोन हजार म्हटल्यावर याचा जीव काढला. आणि तिकडे जाताना त्याचा जीव आता ताई आता ताई होत आहे, आता जाऊ का मग जाऊ, आता जाऊ का मग जाऊ. दोन हजार रुपयासाठी अरे त्यानं जर या जर महामानवानं जर दिलं नसतं, कुठे राहिला असता तू? विचार करायचा. दोन हजार जर दिले, दोन हजार देते आणि दोन हजार दिल्यानंतर हिशोब लागल बरं आपल्याला, जमणार नाही. जशाच्या बापानंच ठेवलाय त्या सातबारा लिहून याच्या नावानं दोन हजार रुपयाचा हिशोब लागन बरं आपल्याला, दोन हजार रुपये देतोय मी, हिशोब लागन आपल्याला, जमणार नाही आपल्याला. अरे कुठं चाललो होतो आम्ही? जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी, जात साऱ्या भूमीची ही भिवून पळावी. बाबासाहेब सयाजीरावांच्या दरबारात होते नोकरीला झाला आणि त्यावेळेला एक चपराशी नावाचा माणूस, चपराशी असा साधारण चपराशी, त्याला काही बाबासाहेबांचं काही कळेच नाही. वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय दादारावजी पंडित साहेब यांच्याकडून पाचशे रुपये मिळाले, धन्यवाद. मुंबईचा एक अधिकारी राजदरबारी आला परी जात कळेना. बाबासाहेबांचा कोट इतका सुंदर दिसायचा की त्यालाही पत्ता चालायचा नाही कोण आहे म्हणून. आणि मग ते कुरबुरत राहायचे.